तुम्ही थंबनेलला जे बघितलेलं आहे ना ते अगदी बरोबर आहे. आज आपण मक्याचे दाणे आणि कांदा वापरून छान अशी भन्नाट रेसिपी तयार करणार आहोत. तर रेसिपी काय आहे आणि कशी बनवायची ह्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 मक्याची कणसं घेतलेली आहेत आणि मीडियम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. हे मक्याचं कणीस असं मधून मोडून घेतलेलं आहे आणि आता आपण अगदी सोप्या पद्धतीनं हे मक्याचे दाणे आहेत ना ते चिरून घेणार आहोत. किंवा मग हे मक्याचे दाणे असे सोलून घ्यायचे आणि मग खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतलात ना तरीही चालेल, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी काही सेकंदासाठी पल्स मोडवरती फिरवून घेतलात ना तरीही चालेल. आता ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला दाखवते ती. हे मक्याचे दाणे आहेत ना अशा पद्धतीने आपण चिरून घेणार आहे, जेणेकरून त्याचे 2 भाग होतील आणि अखंड असे हे दाणे राहणार नाहीत. आणि आपण अशा पद्धतीने हे चिरून घेतल्यामुळे आपलं हे काम आहे ना ते पटकन होतं. मक्याचे दाणे सोलून आणि मग ते खलबत्त्यामध्ये घालून ठेचण्यापेक्षा ही पद्धत आहे ना ही खूप सोपी पद्धत आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते की कशा पद्धतीने आपण हे कणीस आहे ते चिरून घेणार आहोत. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने सुरीने पहिला भाग आहे तो असा चिरून घ्यायचा आणि त्यानंतर अगदी जोराने आपण हे सुरीने असं जर चिरलं तर पटकन हे मक्याचे जे दाणे आहेत त्यांचे 2 भाग होतात, म्हणजे अजिबात आपल्याला हे खलबत्त्यामध्ये ठेचावे लागत नाहीत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळे मक्याची कणसं आहेत ते अशाच पद्धतीने आपण हे चिरून घेणार आहोत. आणि ह्या रेसिपीसाठी शक्यतो हे मक्याचे दाणे असे चिरून तरी घ्यायचे किंवा मग खलबत्त्यामधून बारीक करून घ्यायचे. ते का घ्यायचे हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर अशा पद्धतीने इथे ही मी सगळी मक्याची कणसं आहेत ना ती व्यवस्थित अशी चिरून घेतलेली आहेत आणि इथे मी 2 कणसांचा वापर केलेला आहे. तर इथं आपली ही कणसं चिरून झालेली आहेत आणि कांदा बघा अगदी उभा स्लाइसमध्ये अगदी बारीक असा मी चिरून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदासुद्धा चिरून घ्यायचा आहे. आता हा चिरलेला कांदा आहे तो आपण हाताने असा चुरून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हा कांदा आहे तो एकाच मिनिटासाठी असा चुरून घ्यायचा आहे. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण काय बनवतोय ते. तर इथे ही सगळ्या मक्याची कणसंसुद्धा अशी मी चिरून घेतलेली आहेत आणि यामध्ये आता आपण हा सगळा चुरून घेतलेला कांदा आहे तो घालून घेतलेला आहे आणि आता हा आपण मिक्स करून घ्यायचा आहे. तर हो, आज आपण बनवतोय कांदा आणि मक्याच्या दाण्यांची भजी. तर आता ह्यामध्ये मी एक मिरची अगदी बारीक अशी चिरून घेतली होती ती घालून घेतली, पाव चमचा हळद घातली आणि घरचं लाल तिखट इथं मी 2 चमचे वापरणार आहे. तुम्ही आवडीप्रमाणे किंवा तुम्ही जी भजी करताय त्याप्रमाणे लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालून घेतलं आणि अगदी थोडासा ओवा हातावर असा क्रश करून घेतला, ओवासुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता खूप सारी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर आता घालायची आहे आपल्याला इथे.
तर खूप सारी इथे मी कोथिंबीर घालून घेतली आणि आता इथं आपण वापरणार आहोत बेसन पीठ. तर एक वाटी इतकं होईल मी बेसन पीठ घेतलं होतं, त्यातील अर्धी वाटी बेसन पीठ मी इथं वापरलेलं आहे. सुरुवातीला थोडंच बेसन पीठ वापरायचं आहे आणि नंतर आपण अजून आपल्याला लागेल असं बेसन पीठ वापरायचं आहे. तर यामध्ये अजिबात एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही. मक्यांचे दाणेसुद्धा जे ओलसर असतात आणि कांदासुद्धा आपण चुरून घेतलेला आहे, मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे आपोआप ह्याला पाणी असतं. तर त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण पीठ मी ह्यामध्ये व्यवस्थित असं हाताने बघा अगदी चोळून चोळून ह्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आता उरलेलं सगळं पीठ मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि हे पीठसुद्धा आपण असं व्यवस्थित अगदी हाताने असं दाबून हे पीठ मळणार आहोत. ह्याचा छान घट्टसर असा गोळा तयार झाला पाहिजे, अजिबात सैलसर आपल्याला हे पीठ नको आहे. तर इथं सगळं पीठ घालून मी व्यवस्थित असं हातानेच हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा अगदी घट्टसर असं हे पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये भजी छान कुरकुरीत व्हावी ह्यासाठी 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलात ना तरीही चालेल. म्हणजे काय होतं, तांदळाच्या पिठाने छान कुरकुरीत अशी आपली ही भजी तयार होतात. तांदळाचं पीठ घातल्यानंतर सुद्धा बघा हे व्यवस्थित असं हाताने मी मिक्स करून आपले हे पीठ आहे किंवा मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे. साईडला मी तेल देखील गरम करायला ठेवलं होतं. तर हे जे पीठ आहे याचा अगदी घट्टसर असा गोळा बनवायचा, जेणेकरून हे तेलामध्ये सुटणार नाही. तेल इथं आपलं चांगलं गरम झालेलं आहे. हात स्वच्छ धुवून घेतलेला आहे. ज्या हातानेच आपण पीठ मळलं होतं ते हात स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे भजी घालायला सोपी जातात. तर अगदीच कडकडे इथेही जास्त तेल केलेलं नाही आहे. भजी असते घातल्यानंतर लगेच करपू नयेत. तेल अगदी व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो केलेला आहे आणि आपल्याला ज्या आकारामध्ये मोठी किंवा लहान भजी हवी आहे त्या आकारामध्ये आपण ही भजी सोडून घ्यायची आहे. शक्यतो छोटी छोटी भजी सोडली ना तर ते खायला सुद्धा छान लागतात. तर ते मी सगळी भजी सोडून घेतलेली आहेत. लगेचच याला मी हलवलेलं नाही. ती थोडी सेट झाली, चांगला आकार धरल्यानंतर मगच आपण याला झाऱ्याने असं उलटी पलटी करून व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. मीडियम टू लो फ्लेमवरती आपण ही भजी तळून घेणार आहोत, म्हणजे ती छान कुरकुरीतही होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. आणि आपण ह्यामध्ये जरासुद्धा सोडा वापरलेला नाही. आता महत्त्वाची टीप म्हणजे काय आहे, ज्यावेळेला आपण मक्याचे दाणे चिरून घेतले होते किंवा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलात ना तरीही चालेल, कारण आपण भजी बनवतोय आणि मक्याचे दाणे जर अखंड असतील तर ते तेलामध्ये फुटतात आणि वर उडतात किंवा अंगावर उडले जातात किंवा हातावरती उडले जातात. तर त्यामुळे तुम्ही ना मक्याचे दाणे अखंड भजीसाठी वापरायचे नाही, तर ते ठेचून तरी घ्या, मिक्सरमधून पल्स मोडवरती फिरवून तरी घ्या किंवा मग अशा पद्धतीनं चिरून तरी घ्या. तर आता इथं उरलेले सगळे भजी मी तळून घेणार आहे. भजी सोडल्या सोडल्या लगेचच याला झारा लावायचा नाही. ते थोडी सेट झाली तेलामध्ये की मग आपण याला उलटी पलटी करून व्यवस्थित असं तळून घेणार आहोत. तर इथं सगळी भजी मी इथं तळून घेतलेली आहेत आणि सोबतीला छान तळलेल्या मिरच्या मस्तच. तर ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा अशी भजी नक्की करून बघा आणि आपली ही रेसिपी तुम्हाला जरा जरी आवडली असेल तर प्लीज एक छानशी कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आवाज ऐकलात ना, खूप कुरकुरीत झालेली आहेत ही भजी आणि हे बघा अगदी मस्त छोटी छोटी भजी केलात ना की खायला खूप छान लागतात. संध्याकाळच्या चहासोबत अशी गरमागरम भजी आणि बाहेर पडलेला पाऊस खूपच छान. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून मी बनवलेल्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला रेसिपी पाहता येतील. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.